नमस्कार, मी Rahul Kulkarni. एस सुब्बाराव हे सनदी अधिकारी, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर राहिलेले आहेत. त्यांचं रिझर्व्ह बँकेच्या कामकाजावरचं एक उत्तम पुस्तक आहे, 2 वर्षापूर्वी प्रकाशित झालं आहे. आणि त्या काळामध्ये एस सुब्बाराव यांनी वेगवेगळ्या माध्यमांना, स्पेशली अर्थविषयक जे वेगवेगळे यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांना दिलेल्या मुलाखती फारच उत्तम आहेत. श्री करण थापर यांनी त्यांची घेतलेली मुलाखत पण फारच उत्तम आहे. तर अशा एस सुब्बाराव यांचे लेख हे आपल्याला उद्बोधक असतात आणि त्या उद्बोधक लेखामध्ये आपल्या लक्षात येतं की देशाची पुढची वाटचाल ही केवळ सामाजिक, कारण शेवटी असं आहे की मागे त्यांनी एक असं म्हटलं होतं एस सुब्बाराव यांनी की सनदी अधिकाऱ्यांचा कनेक्ट केव्हा मिटतो, एकदा का तो जिल्हाधिकारी पदावरून पुढच्या पदावरती गेला की त्या पहिल्या 5 वर्षाच्या काळात, कारण तो सुरुवातीला SDM, त्याच्यानंतर मग जिल्हा परिषदेचा CEO होतो, नंतर मग तो जिल्हाधिकारी होतो. जिल्हाधिकाऱ्याची 1-2 पोस्टिंग केल्या की मग तो वरच्या वरच्या पोस्टला जातो आणि हळूहळू त्याचा लोकांशी असलेला कनेक्ट कमी होतो. म्हणजे त्यांना सामाजिक भान पण आहे. अशा व्यक्तीनं जेव्हा देशभरातल्या वेगवेगळ्या योजनांच्या संदर्भामध्ये असं म्हटलं की ह्या योजना ह्या तिजोरीवरती भार आहेत, तर आपल्याला ते समजून घ्यायला हवं. सो त्यांचा एक लेख आहे, आजच प्रकाशित झालाय, फुकटच्या वस्तू राजकीय महत्वाकांक्षा संपुष्टात आणण्याचे संदेश का देतात? फुकटच्या देणग्या, ज्याला आपण फ्रीबीज म्हणतो, आणि मी नंतर लाडक्या बहिणी संदर्भातली संपूर्ण आकडेवारी देशभराची आणि महाराष्ट्रासह लाडक्या बहीण योजनेमुळं तिजोरीवरती कसा मोठा भार पडलाय ते आपल्या लक्षात येईल आणि ते समजून घेणं फार गरजेचं आहे. बघा, वेलफेअर स्टेट ही जी कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये हे खरं आहे की वेलफेअर स्टेटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना राबवाव्या लागतात, त्या योजनेच्या माध्यमातनं तुम्ही लोकांच्या कल्याणाची भूमिका बजावत असता. पण वेलफेअर स्टेटचा अर्थ हे केवळ अशा पद्धतीच्या गोष्टी नव्हेत की ज्याच्यातनं समाजाचं अंतिम नुकसान होईल. सो या लेखात ते असं म्हणतात की फुकटच्या देणग्या निवडणुका जिंकू शकतात पण राष्ट्र घडवत नाहीत. फ्रीबीज म्हणजे ह्या ज्या लाडक्या बहीणसारख्या योजना आहेत, अशा योजना निवडणुका जिंकू शकतील पण त्या राष्ट्र घडवत नाहीत. अशा मोठ्या खर्चावर किती रक्कम खर्च केली जाऊ शकते हे ठरवणारी आणि हा पैसा कुठून येणार हे पक्षांना दाखवायला लावणारी एक राष्ट्रीय आचारसंहिता, मॉडेल कोड ऑफ कॉन्डक्टची आपल्याला खूप गरज आहे. हे एस सुब्बाराव सांगतायत आणि त्यातलं गांभीर्य त्यातनंच अधोरेखित होतं. अलीकडेच बिहार निवडणुका कोणत्याही प्रकारे पाहिली तर ती स्पर्धात्मक लोक अनुनयाची, म्हणजे ज्याला कॉम्पिटेटिव्ह पॉप्युलिझमचा एक उत्कृष्ट नमुना होता. आणि असं म्हणून लोकानुनय करण्यासाठी सगळ्या राजकीय पक्षांनी काय काय केले त्याचं ते उदाहरण देतात. सत्ताधारी NDAने महिलांना मोफत वॉशिंग मशीनची घोषणा केली, अर्थात त्याच्या आधी 10,000 रुपये एक गठ्ठा द्यायचं ठरवलं.
विरोधी पक्षाने लगेचच प्रत्येक महिलांना 2 खोल्याचं घर आणि 50,000 रुपये हुंडा बोनस देण्याचं वचन देऊन आपली खेळी वाढवली. प्रचार सुरू असताना काँग्रेसनं LPG cylinder आणि मोबाईल फोन मोफत देण्याचं आश्वासन दिलं आणि सत्ताधारी पक्षानं त्या सर्वावर मोफत वीज देण्याची घोषणा करून प्रत्युत्तर दिलं. हे असंच चालू राहिलं. फुकटच्या वस्तूंनी एकमेकांना रद्द केलं. म्हणजे यांनी एक फुकटची वस्तू दिली की दुसऱ्याने दुसरी दिली आणि मग त्यांनी एकमेकांना रद्द केलं. त्या स्वतःच निरर्थक ठरल्या. फुकटच्या वस्तूंच्या या युद्धात मतदारांनी रस गमावला, ते गोंधळले आणि नाराज दिसले. त्यांची महागठबंधनची रणनीती यशस्वी झाली की नाही ते आता आपल्या देशासमोर आहेच आहे. पण फुकटच्या वस्तूंची समस्या यापेक्षा खूप खोल आहे. प्रचंड देणग्यांच्या जोरावर सत्तेत आलेली सरकारं कार्यालयात आल्यावर, म्हणजे त्यांचा स्वतःचं कामकाज सुरू झाल्यानंतर सत्तेवर आल्यावर स्वतःच्याच उदारतेचे कैदी बनतात आणि हे महाराष्ट्रात दिसतंय. पहिल्यांदा श्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे सांगायला सुरुवात केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये आर्थिक संकट आहे. हे जर महाराष्ट्रासारख्या अत्यंत प्रगतशील अशा राज्याचे मुख्यमंत्री सांगत असतील तर देशातल्या इतर राज्यांची काय अवस्था असेल तेही मी सांगेन. ह्या लेखाव्यतिरिक्त मी ती आकडेवारी संकलित केलेली आहे. ते पुढे असं म्हणतात की आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि राजस्थान ही अशी काही राज्यांची उदाहरणं आहेत जिथे या योजनावर भरमसाठ खर्च केल्यामुळं ज्याला फिस्कल स्टॅबिलिटी, ज्याला आपण राजकोषीय स्थिरता धोक्यात आली आहे आणि ह्या सगळ्यामुळं विकासाचा बळी गेला आहे. पंतप्रधान मोदींनी मतांसाठी फुकटच्या वस्तूंचं आश्वासन देणं आणि वाटप करणं या राजकारण आणि प्रशासनातील विकृत संस्कृतीचा निषेध केला होता. ते त्याला रेवडी संस्कृती म्हणायचे. आज देशाच्या राजकारणात सर्वाधिक रेवडी संस्कृतीचं जतन करणारा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. त्या करदात्यावरचा भार असल्याचं पंतप्रधान म्हणत होते, पण बहुतेक राष्ट्रीय पक्षांनी त्यांचा उत्साहाने स्वीकार केला आहे. हे केवळ समकालीन निवडणूक राजकारणाचं लक्षण आहे. कोणताही गट किंवा पक्ष मागे राहून गरीब विरोधी दिसावा असं कोणालाही वाटत नाही. म्हणजे एखाद्या राजकीय पक्षाने अशी भूमिकाच घेतलेली नाहीये की हे जे काही चाललंय ते काही बरोबर नाहीये, आपली राजकोषीय तूट वाढेल, राजकोषीय स्थिरता धोक्यात येईल आणि अंतिमतः राज्याचं नुकसान होईल. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या ह्या सगळ्या अशा कोणत्याही भूमिकेमुळे आपला मतदार नाराज व्हायला नको आणि म्हणून जे चुकीचं आहे त्या गोष्टीला सुद्धा ते चुकीचं म्हणत नाहीत. जेव्हा निवडणुकीतील प्रेरणा फुकटच्या वस्तूंनी प्रेरित होते तेव्हा व्यापक विवेक बुद्धीचा अशा फुकटच्या वस्तूच्या सतत वाढणाऱ्या भारामुळे निर्माण झालेल्या राजकोषीय जागेच्या, ज्याला फिस्कल स्पेस म्हणतो, मोठ्या नुकसानीचा हा राजकीय एक प्रकारे ह्या सगळ्याची ही एक राजकीय अपयशाची कबुली असते ह्या सगळ्या गोष्टी करणं. म्हणजे अध्यक्ष माओ म्हणाले होते, एका माणसाला मासा द्या आणि तुम्ही त्याला एक दिवसासाठी खायला घालता.
त्याला मासे धरायला शिकवा. तुम्ही एखाद्या माणसाला एखादा मासा देता आणि त्याला एक दिवसासाठी खायला देता, पण तुम्ही त्याला मासे धरायला शिकवा आणि तुम्ही त्याला आयुष्यभर खायला घालायला शिकवाल, जर तुम्ही त्याला मासे कसे पकडायचे हे शिकवलं तर. याची आधुनिक प्रवृत्ती अशी असू शकते, फुकटच्या वस्तू देऊन मते मिळवा. याचा अर्थ असा की मी उपजीविकेची आणि प्रगतीची संधी देऊ शकत नाही, पण मी तुमचा उद्याचा दिवस जो काय आहे तो थोडासा सोपा करेन. मी आज जे काही तुम्हाला फ्री देईन त्याच्यातून तुमचं आयुष्य एक दिवसासाठी व्यवस्थित होईल. फुकटच्या वस्तूंचं राजकारण म्हणजे महत्वाकांक्षाचा संकोच, कोलॅप्स ऑफ अम्बिशन दर्शवते. पक्षांना भविष्याची दृष्टी दाखवण्याची आणि ती अंमलात आणण्याची आवश्यकता असलेले कठोर काम करण्याची प्रेरणा राहिलेली नाही. मते टाकली जातील त्या उद्याच्या पलीकडे कोणीच पाहत नाहीये. हे फार इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. सत्तेत येण्याची आणि नंतर सत्तेला चिकटून राहण्याची प्रेरणा देशासाठी जे चांगले आहे त्यापासून वेगळी झाली आहे. याची संधी खर्च, ऑपॉर्च्युनिस्टिक कॉस्ट प्रचंड आहे. फुकटच्या वस्तूवर खर्च केलेला पैसा हा पायाभूत सुविधा, आरोग्य सेवा, शिक्षण, पोषण सहाय्य इत्यादीमधून काढून घेतलेला आहे. त्यामुळे आपला विकास खुंटतो आणि गरिबीचं निवारण थांबतं. राजकोषीय धोका स्पष्ट करण्यासाठी खूप सोपं आहे. चिंतेची पुढील पातळी अशी आहे की राजकोषीय व्यवहार्यता, फिस्कल व्हायबिलिटी धोक्यात येते. लोकानुनयी राजकीय प्रेरित खर्चामुळे अर्थसंकल्पातील अशा योजनांसाठीची जागा कमी होते. महत्वाच्या प्राधान्यामध्ये विकृती येते. तरीही प्रत्येक राजकीय पक्ष या शर्यतीमध्ये दुसऱ्याला मागं टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. शिस्त फारशी नाही. विरोधकी बचावाची पहिली फळी असणं अपेक्षित असताना अनेकदा विरोधी पक्ष गरीब विरोधी किंवा राजकीय जमिनी गमावण्याच्या भीतीनं फुकटच्या वस्तूवर टीका करणं टाळतात. किंबहुना विरोधी पक्ष सहसा सत्ताधारी पक्षापेक्षाही अधिक उदार फुकटच्या वस्तूंची घोषणा करण्याच्या युद्धात असतो. खरं म्हणजे CAG, भारतीय नियंत्रक आणि महालेखापरीक्षक, ज्याने खर्च करणाऱ्यावर लक्ष ठेवणं अपेक्षित आहे, त्याला सरकारनं तसं करण्याचं योग्य स्वातंत्र्य दिलेलं नाही. काही राज्यामध्ये अनियंत्रित फुकटच्या वस्तूंच्या वाटपामुळे झालेले आर्थिक नुकसान अजूनही लोकांना राजकीय फायदा देतो आहे, राजकीय पक्षांना, त्यामुळे तिकडे दुर्लक्ष होत आहे पूर्ण. शिवाय हा केंद्र विरुद्ध राज्य असा मुद्दा नाही. जर पंतप्रधानांनी तसं करण्यात अपयश आलं आणि स्थानिक राज्य सरकारामध्ये तशी प्रेरणा नसेल तर अशा फुकटच्या वस्तूंना आवर घालणं शक्य नाही. आणि म्हणून ते पुढं असं म्हणतात या लेखामध्ये की पुढील वाटचाल फक्त एक राष्ट्रीय आचारसंहिता, नॅशनल कोड लागू करणं आहे. या आचारसंहितेत फुकटच्या वस्तूंच्या राजकारणासाठी व्यवहार्यता निश्चित केली जाईल. हे राजकीय पक्षावर एक पारदर्शक बंधन लादलं पाहिजे की त्यांनी वचन दिलेल्या फुकटच्या वस्तूसाठी पैसा कुठून येणार हे त्यांनी दाखवावं. आता मी ह्या लेखाच्या पुढं जातो आणि महिलांसाठीच्या या योजनेमुळं प्रत्येक राज्याची काय अवस्था झाली आहे, ज्या राज्यांनी अशा संदर्भामध्ये धोरणं आखली त्याची आपण बघूया. कर्नाटक योजनेचं नाव आहे गृहलक्ष्मी. रक्कम वाटप झाली आहे 28,608 कोटी आणि ती बजेटची टक्केवारी ह्या योजनेसाठी 7.46% आहे. मध्य प्रदेश लाडली बहीण 18,669 कोटी, बजेटमध्ये हे जवळपास 5% प्रमाण आहे. महाराष्ट्र लाडकी बहीण 36,000 कोटी, बजेटची टक्केवारी आहे 5.143%. पश्चिम बंगाल लक्ष्मी भांडार 26,700 कोटी, बजेटची टक्केवारी आहे 7.81%. ओडिसा सुभद्रा योजना 10,145 कोटी, बजेटचं टक्केवारी 3.80%. तामिळनाडू मगलीर उरीमाई 13,807 कोटी, 3.14% त्यांना बजेटचे खर्च करावे लागतात. झारखंडमध्ये मैया सन्मान योजना रक्कम वाटली आहे 13,363 कोटी, हे प्रमाण 9.77% आहे बजेटच्या तुलनेत. झारखंडसारख्या छोट्या राज्याची ही स्थिती आहे की सर्वाधिक बजेट त्यांचं इतर ह्या राज्याच्या तुलनेत या योजनेवरती जात आहे. आसाम लखपती बडेन योजना 3,038 कोटी, 2.72% त्यांचा त्यावरती खर्च होतोय. छत्तीसगड महातरी वंदना योजना 5,500 कोटी, 3.33 कोटी त्यांचे बजेटमधले खर्च होत आहेत. दिल्ली महिला समृद्धी योजना 51,110 कोटी, त्याच्यासाठी बजेटची टक्केवारी आहे 5.35%. हरियाणा दीनदयाळो लाडो लक्ष्मी 5,000 कोटी, 2.95% त्यांचे बजेटवरती खर्च होत आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये प्यारी बहना सुख सन्मान 50 कोटी, 0.095% खर्च होत आहेत. ही आकडेवारी आपल्या राज्याची सद्यस्थिती हे पाहता एस सुब्बाराव यांचं जे म्हणणं आहे की राजकीय पक्षांनी आपली एक आचारसंहिता ठरवावी, त्या कोड ऑफ कॉन्डक्टमध्ये त्यांनी सांगावं की हे पैसे कुठून येणार आहेत. आणि अंतिमतः ते असं म्हणाले, ते फार महत्त्वाचं आहे की गरिबी हटवण्यासाठी हे राजकीय पक्ष जे अपयशी ठरलेत त्याच्याऐवजी ते केवळ एका दिवसाचा विचार करतायत. लाडक्या बहिणींना 1,500-1,500, 2-2 हजार रुपये देऊन त्यांना कायमचं अपंग बनवतायत. खरं तर हे काही समृद्ध अर्थव्यवस्था होण्याच्या दृष्टीनं उचललेलं योग्य पाऊल नाही. थांबूया आपण इथे.